नगरमध्ये अशी काय 6, 7, 8 काहीतरी सभा लागल्यात म्हणे मोठमोठ्या. आणि मग त्यानंतर हा प्रश्न पडतो, तो दिवार सिनेमा आठवतो का? मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? आठवतं ना? माझ्या भावानं प्रश्न तसाच आजही येतो. आमच्याकडे मुख्यमंत्री आहे, 2-2 उपमुख्यमंत्री आहेत, 200 आमदार आहेत, अफाट पैसा आहे, 5 पिढ्यांचं राजकारण आहे, यंत्रणा आहे, आमच्याकडे राज्यातली सत्ता आहे, आमच्याकडे केंद्रातली सत्ता आहे. निलेश लंके तुमच्याकडे काय आहे? आणि निलेश लंके सांगतात माझ्याकडे माझी मायबाप जनता आहे. आणि या जनतेची ही निवडणूक आहे माझ्या भावाला. विचार करा, सगळा हिंदी मीडिया जेव्हा एकाच माणसाच्या मागे, भले तो माणूस त्यांना हिंग लावून विचारत नव्हता, त्यांनी त्यांना 10 वर्षात मुलाखत दिली नव्हती, पण त्याच सगळ्या बातम्या सुरू असताना या देशानं दाखवून दिलं, आदरणीय राहुलजी गांधींच्या भारत जोडो यात्रेच्या वेळी कन्याकुमारी ते काश्मीर हा माणूस चालला, हा माणूस एकटा नाही चालला, या माणसानं चालताना अख्खा देश चालता केला. या देशातली जी अस्वस्थता होती, या देशाच्या मनातली जी खदखद होती, त्या अस्वस्थतेला चालतं केलं, त्या खदखदीला बोलतं केलं आणि बघता बघता देश या 10 वर्षांच्या अपेक्षा भंग करणाऱ्या मोदी सरकारच्या विरोधात उभा राहिला. आणि तेच चित्र आज दक्षिण नगरमध्ये मी बघतोय. ते चित्र दक्षिण नगरमध्ये बघतोय की सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. त्यामुळे नेते वरून कुणी बी येऊ द्या, नगरवर किती बी हेलिकॉप्टर उडू द्या आणि किती बी लँड होऊ द्या, तुमचं दिल्लीचं फ्लाईट पक्क आहे, एवढी गोष्ट नगरकरांनी हातात घेतलेली आहे. कारण मायबाप जनतेने ही निवडणूक हाती धरलेली. आणि ही जनतेने जेव्हा निवडणूक हाती घेतली त्यानंतर एक गोष्ट महत्वाची आहे, कारण ही निवडणूक कुठल्याही दोन उमेदवारांमधली फक्त राहिली नाही, ही निवडणूक दोन पक्षांमधली राहिली नाही, तर ही निवडणूक 10 वर्ष सातत्यानं अपेक्षा भंग करत असलेलं केंद्रातलं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी ही निवडणूक झाली. तर 10 वर्षापूर्वी तुम्हाला मला आश्वासन दिलं होतं, काय दिलं होतं आश्वासन?
ते आली तुमच्या खिशात. गॅस सिलेंडर 450 झाला तर आंदोलन करणारी लोक होती. आज गॅस सिलेंडर 500 रुपये, बरोबर ना? 500 रुपयाला मिळतो ना गॅस सिलेंडर? अहो मिळतो की. हे बघा, गॅस सिलेंडर काहीतरी गडबड होती बहुतेक, कारण बस हो गई महंगाई की मार असं 2014ला सांगितलं होतं. त्यानंतर आता ही महागाई कशी काय भारतीय जनता पक्षाच्या सरकारला आणि उमेदवाराला कस काय महागाई सहन होईल? त्यांनी दिला असेल ना 500 रुपयाला सिलेंडर, 850ला भेटतोय, म्हणजे 1150चा 850 केला निवडणुकीसाठी. आणि म्हणजे एकदा का निवडणूक झाली व्यापारी लय डेंजर बरं का हे, म्हणजे 1150चा 850 केला, 2 महिने जेवढे 300 रुपयाचं नुकसान होईल. होऊ दे एकदा निवडणूक, करा फक्त एकदा चूक, मग झाला सिलेंडर डायरेक्ट 1500 होईल ना? एवढी गॅरंटी आहे तुम्हाला. पण हेच थोरात साहेब, ही जनतेने निवडणूक हाती घेतली. तिकडे देशाचे पंतप्रधान गॅरंटी गॅरंटी विषयी बोलत असले तरी माझ्या माता भगिनीला आज ही गॅरंटी आहे का परत जर चूक झाली आणि चुकून कमळाचं बटन दाबलं तर पंतप्रधानांच्या गॅरंटीचं माहित नाही, पण माझी माता भगिनी गॅरंटी देते का सिलेंडर 1500 नक्की होईल. आणि म्हणून माझी माता भगिनी ही चूक अजिबात करणार नाही. व्हेरी गुड. याला म्हणतात आश्वासन. काय पाहिजे अजून नेते? कारण ही जी 10 वर्षांपासूनचा जो अपेक्षा भंग आहे, त्यांच्या सभांमध्ये गेल्यानंतर एक नारा दिला जातो, भारत माता की जय, अभिमानास्पद नारा. पण भारत माता की जय हा नारा देत असताना त्याच्या आधीचा एक नारा होता, तो मात्र सोयीने विसरला जातो. तो नारा होता जय जवान जय किसान. जेव्हा विरोधी पक्षाचे लोक येतील, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार येतील, तेव्हा जरूर त्यांना प्रश्न विचारा की जय जवान जय किसान हे कोणत्या तोंडानं म्हणण्याची नैतिकता तुमच्या